मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी वाल्मीक कराड याला फाशीची शिक्षा देण्यासाठी तसेच समाजवादी पार्टीचे प्रमुख अबू आझमी यांच्या विरोधात शिवसेना नाशिकच्या वतीनं निषेध आंदोलन करत फोटोला जोडे मारण्यात आले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सीआयडीच्या वतीने आरोपपत्र दाखल करण्यात आले. या आरोपपत्रामध्ये व्हिडिओ क्लिप व फोटो दाखल करण्यात आले असून अनेक प्रसार माध्यमांतून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसमोर हे फोटो आणि व्हिडिओ आले. महाराष्ट्रात एखाद्या खंडणी मागण्यासाठी व दहशत निर्माण करण्यासाठी एका सरपंचाची अशा निर्घृण प्रकारे हत्या होत असेल तर अशा सर्व आरोपींना ताबडतोब फाशी झालीच पाहिजे. महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी व अशा विकृतींचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी प्रमुख आरोपी वाल्मीक कराडसह त्याच्या सर्व साथीदारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी शिवसेना नाशिक महानगरच्या वतीनं शिवसेना मध्यवर्ती कार्यालय मायको सर्कल येथे निषेध आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर समाजवादी पार्टीचे प्रमुख अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करून औरंगजेब याच्याबद्दल कौतुकास्पद उद्गार काढले, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांनी अबू आझमी यांच्या फोटोला चपला मारून निषेध केलाय. यावेळी शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, भाऊलाल तांबडे, अनिल ढिकले, उपजिल्हाप्रमुख सुदाम डेमसे, श्यामकुमार साबळे, शिवाजी भोर, दिगंबर मोगरे, प्रमोद लासुरे, अमोल सूर्यवंशी, विधानसभा प्रमुख रोशन शिंदे, जीवन दिघोळे, महिला आघाडी ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगलाताई भास्कर, नाशिक महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने, मंदाकिनी जाधव, ज्योती फड, सुनीता जाधव, उपमहानगर प्रमुख आनंद फरताळे, उमेश चव्हाण, कैलास जाधव, कल्पेश कांडेकर, लकी ढोकणे, युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, आकाश कोकाटे, अमोल रायते, आकाश पवार, गौरव पगारे, प्रसाद जोशी, तुषार गिरी आदी शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
मागे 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 एवढे नका जाऊ. ए अण्णा, हात मागे ना तुझा अण्णा. ए अण्णा,
हो मॅडम, मागे या ना जरा.
वाल्मिक कराडच्या बैलाला, वाल्मिक कराडच्या बैलाला, वाल्मिक कराडला फाशी.
आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
हा विषय कुठल्याही जातीचा, धर्माचा अथवा पक्षाचा नाही आहे. ह्या ज्या प्रवृत्ती आहे त्या ठेचल्या गेल्या पाहिजे, त्यांना फाशी दिली गेली पाहिजे. यासाठी शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरले की कोणाचा राजीनामा व्हावा म्हणून शिवसैनिक पुढे आलेले नाही. कालचा हा जो काही रिपोर्ट आहे जो आज सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे, सर्व वृत्तपत्रात आहे, सगळ्या वृत्तवाहिन्यांवर आहे. महाराष्ट्रात अशा पद्धतीने हत्या होते, किडनी काढली जाते, मानेवर पाय दिला जातो, ठेचून मारलं जातं. मला वाटतं हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात असं अजिबात खपवून घेतलं जाणार नाही.
विरोधक मागणी करतातच आहेत.
व्यवस्था महत्वाची. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. या महाराष्ट्रात अशा पद्धतीच्या निगरूण हत्या, ह्या ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तीला ताबडतोब शिक्षा सुद्धा अशी नॉर्मल शिक्षा नको, अशी शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. पुन्हा अशा पद्धतीनं कुठल्याही, लक्षात घ्या, शेवटी आमच्या एका लाडकी बहीण ही विधवा झालेली आहे, एक आमची बहीण ही रस्त्यावर आली, अख्खं कुटुंब रस्त्यावर आले, आणि का एका खंडणीपायी अशा पद्धतीची दादागिरी अजिबात खपवून घेतली जाणार नाही.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.